साहेब, ओ साहेब.
ओय बायको नको.
माकडा थांब, तुला सुट्टी नाही.
ऐक.
साहेब, वहिनी का चिडले त्या? काय झालं?
सांगतो. ए तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा. अगं ए बायको, काय करतेस?
अहो, कपड्यात साबण संपलाय, आणा जावा तेवढ्या दुकानात.
बर बर, इधर आधी.
अय्या, आयफोन 13 प्रो मॅक्स. नको आता जुना मोबाईल मला.
अगं अगं, काय केलं सी?
आता तुम्ही मला आयफोन दिलाय, मग कशाला ठेवू जुना मोबाईल, म्हणून टाकला पाण्यात.
अगं उघडून तर बघ आधी.
हा हा, बघते बघते. हा, हे तर साबण आहे.
अगं तुझी जरा मज्जा करत होतो.
तुला घातलं तुला डबऱ्यात.
होय. असं झालं बाबा.
अरे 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 अरे, त्यामुळं चिडल्यात वाटतं वहिनी एवढ्या.
होय बाबा.
आल्या किती डाव हाकत्याचा आत्ता शान काढलं होतं.
रस प्यायला ये म्हणलं माय.
आईला कुणाच फोन आला? हॅलो.
हॅलो वैब्या, अरे मी तुझा काका बोलतोय.
कोण काका?
अरे तुझा सक्का चुलता श्री श्री श्यामराव काका बोलतोय.
हा बोल श्याम्या.
हा.
आपलं श्यामू काका, बोला बोला.
अरे सुकायच्या शहरात जाऊन राहिलास की सर्रास का चुलत्याला?
नाही नाही श्यामू, आपलं श्यामू काका नाही सरलो.
अरे तुझ्या घरला राहायला येणार आहे मी 4-5 दिवस.
Hello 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 hello.
Hello hello, इथं का आवाज?
नाही आवाज येत, मी गाडीवर आहे. विंग. बीबी.
अरे तुझ्या घरला राहायला येणार आहे म्हटलं 4-5 दिवस.
Hello hello hello
P P P P P P.
hello.
हा, आयला माकडा ठेवला काय फोन?
राया येतो म्हणत होता श्याम्या, बस की तिथंच.
हा साहेब, 420 आहे सगळी, बरोबर कटिवला असं चुलत्याला.
जा इथनं कामाला त्याच बघ, जा गाडी काढ, जा ऑफिसला, उशीर होतो या.
बरोबर साहेब.
माझा आवडतोवर.
अहो काय झालं तुम्हाला? अहो लागलं काय तुम्हाला? अहो उठा की. अहो अहो उठा. अहो उठा ना.
ओ वहिनी, काय झालंय साहेबांना?
अरे त्यांच्या डोक्यात कॅन फेकून मारला, ते बेशुद्ध पडलेत.
काय? थांबा, माझ्या सॉक्सचा वास देतो. 1.5 महिना झाला धुतलेला नाही, डार्क वास येतोय, म्हणजे शुद्धी होतील ती.
हा दे दे. अरे काय बोलला होता? सॉक्सचा वास दिल्यावर शुद्धी येतील, पाक नाकात पाय घातलं तरी शुद्धी आलं नाही ती.
2 मिनिटं वहिनी, लगेच शुद्धी आणतो. असं काय नाटकी करतय काय साहेब? वहिनी, 2 मिनिटं जरा तिकडे जावा, लगेच शुद्धी आणतो. जरा वेगळा वास देतो.
ए, अंग, अंग! कसला घाण वास आला, नाकातली केस जळली. अरे
अगे अगे साहेब, अहो अहो साहेब, तुम्ही शुद्धी येत नव्हता म्हणून असं केलं.
नाकातली केस जळली घ्या. कसला वास घेऊ. चल तिकडे, चल.
अगे अगे साहेब, अगे.
ए, काय म्हाताऱ्या?
शर्ट अडकला होता. ए पोरा, अरे वैभव ठोंबरेचं घर कुठं आलं?
वैभव ठोंबरेचं घर इथनं लय लांब आहे, पण इथे जवळच ऑफिस आहे बघा तिचं.
बर बर, मी चुलता त्याचा.
बरं, तुम्ही कोण त्याचं? बरं बरं.
जमलं, केळाची जुळणी झाली. आय्या, अरे तुझ्या आईला दोतार कुठे गेलं माझं?
अय म्हाताऱ्या, इकडे आहे बघ जोतार.
अरे सकाळच्या माझं दोतार दे, दोतार दे.
केळी पोय तुझी म्हाताऱ्या.
अरे हे धर, हे धर, हे धर, हे धर केळा. अरे ओय vaibhav ठोंबरेचा ऑफिस हीच काय?
हापीस नाही, ऑफिस असतंय ती.
अरे हेल्पने मला शिकवू नकास.
ए म्हाताऱ्या, मला का मारलंस?
अरे म्हातार कोणाला मानलं सकाळच्या? vaibhav thombare चलताय मी.
ए मामा, जाऊ नका.
अरे चल, अरे चल की, अरे चल, अरे चल.
ए जाऊ नका. ए जाऊ नका.
ओ साहेब, तुमचा चुलता आलाय.
चुलीत घाल मग त्याला, म्हणजे बाहेर घालू, बाहेर घालू त्याला.
हा, अहो ऐकना झालंय, दंगा करतय लय.
काय दंगा करतोय?
दंगा नाही करत मी वैभव शेठ.
या या काका, आलाय तुम्ही.
गेट जवळ एक जण मला आडवीत होता, आज सोडत नव्हता, एका ठोक्यात आडवा केला त्याला.
हो, त्याला का मारलं तुम्ही? तो तर पिऊन होता.
हा, पिऊन टल्ली होता म्हणूनच मारला त्याला.
अहो पिऊन म्हणजे शिपाई होता ऑफिसचा, त्याला कशाला मारलं तुम्ही?
मारलं की आपल्यावर पांगा, गावावर दंगा.
बर बर, चला चला.
साहेब थांबा थांबा, एवढे सही पाहिजे होती.
ए आता कुठं, परत ये.
साहेब द्या की तेवढे सही, तुमच्या सहीशिवाय माझं काम होणार नाही, तुम्हाला 25 देतो.
एका सहीला 25,000 रुपये, मला 500 दे, मी देतो सही माझी.
ए तुमची सही चालत नाही, माझी सही लागती. आणि तुम्हाला सही येते का?
नाही, मग अंगठा देतो.
ए ए ए जा तू, परत येतो. चला चला घरला या. हा थांबा, सामान ठेवा डिकीत. डिकी उघड रे. हा आईला कुणाचा फोन आला तर?
रस प्यायला ये म्हणलं माय.
हॅलो, हा बोल की बायको. हा काय नाही, येतो थोड्या वेळात. बर बर चालतंय. हा हा आलो आलो. आईला डिक्की उघडी शिवल्या वाटतं. हा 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 आईला डिक्की का बसना?
डोसकं फोडलंच माझं माग.
सॉरी सॉरी, तिथं कशाला गेला? डिक्की डिक्की लावा. बसा बसा गाडीत बसा.
बायको बायको, कोण आलंय बघ. बसा बसा.
अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, कसला दांडगा टीव्ही.
अहो, कोण आहे हा म्हातारा?
अगं माझा चुलता आहे, गावाकडे इकडं आलाय.
याला कशाला आणलंय घरी?
अगं ऑफिसमध्ये आला होता, तिथे येऊन दांगा करत होता म्हणून आलो घरला घेऊन.
बर बर.
जा चहा ठेव जा याच्यासाठी.
अहो, आत या जरा.
आलो आलो.
पोरा, हे बघ तुझ्यासाठी काय काय आणलंय मी.
काका काका, दिन एक ठोका इथलंच घेऊन इथं ठेवताय मी.
पोरा, मज्जा केली रे माझी. मज्जा करायशिवाय माहित नाही तुला.
मज्जा करत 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 इथलं सगळं ढापू नका माझ्या घरातलं, कळलं का? काय ग बायको?
अहो, घालवा त्या म्हाताऱ्याला, उगाच डोक्याला ताप.
बरं ठीक आहे, एक काम करतो, आपण दोघं उगच उगच भांडल्यागत करूया, मग आपली भांडणं बघून चुलतं जातोय पळून.
चालतंय. काय रे वैभ्या, मस्ती आल्या काय तुला?
ए उलट बोलतेस काय? मला सुट्टी नाही तुला. आ आ मस्ती आला काय तुला? आ? थांब, थांब, थांब. मंगल भावानया मंगल. बायको गेला असेल आता पळून, चल बघूया. बायको गेलंय पळून. मग मी कसं मारले गत केले?
मी पण कसं लागलं गत केलं.
मी पण कसं घरातनं गेल्यागत केलं.
हा तुम्ही आहे का अजून?
हा मग तर 15 दिवस हलणार नाही घरातनं.
अय काका, जावा फ्रेश व्हा, जावा ब्रश बिश करा, जावा जावा.
बर बर, जातो.
अय ब्रश आलो का?
हाय ब्रश आहे, कोलगेट तेवढ दे.
कोलगेट आहे बाथरूम मध्ये, घ्या जावा.
हा हा. हा पोरा, कोलगेटची टूब बाकी एकदम जिराकडे बघ, तोंडात एकदम गारगार गारगार वाटायला लागलं.
ती नव कोलगेटची ट्यूब तर संपल्या, तुम्ही कुठली ट्यूब घेतली मग?
अरे कुठे की तिथं पांढऱ्या रंगाची कोलगेटची टूब.
अहो ती पांढऱ्या रंगाची कोलगेटची ट्यूब नव, माझ्या मुलगाचा लावायची ट्यूब आहे.
अरे माकडा, मग टूब जपल्या म्हणून सांगायचं नाही मी.
Sorry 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 sorry, जावा जावा, चुळ भरा जावा. अय सॉरी, असं तोंडाला मुळव्याध होत नाही.
काय
काय काय
नालायका.
ए वैभ्या, काय करतोयस?
जीवतोय, ये मटन चार मला. बरं त्या दिवसा नाही मोबाईल घेऊन बसली.
ती नव पाहुणालीच वाटतो तुमच्या घरात.
होय होय आली ती. नेतोस का तुमच्या घरला?
नका बाबा.
मग कशाला विचारतेस?
वैभ्या, अरे आंघोळीचा साबण कुठं आहे?
हाय की तिथं बाथरूम मध्ये गावन झालाय तुम्हाला.
अरे नाही गावला मला बाथरूम मध्ये.
अहो हाय बाथरूम मध्येच.
काका, तुमचा टावेल निघलाय.
निघू दे की मग, चड्डी घातली की आत.
नाही घातलेली म्हणून तर सांगते. मंगल भावानया मंगल. काका बसा, प्रिया तुमच्यासाठी पोहे करायला लागल्या.
ओय सोनबाय, चांगलं कर ग पव.
हो, करते करते. काय बाई, कुठनं आले म्हातार, डोक्याला ताप आहे नुसता माझ्या.
काका थांबा, पोहे झाले ते का बघून आलो.
बर बर, ये घेऊन मग.
हा काका, ही जरा पोहे.
अरे वा, अरे हातात का आणली ती?
घ्या की. अहो टेस्ट बघा आणली ती, खाऊन बघा कसं आहे ते.
बर बर, चांगलं करते सोनबाय.
काका ही जरा अजून व्हायचं खावा.
अरे एवढं एवढं काय आणतोय हातात ना, लय आणखी.
अहो टेस्ट बघा आणते तुम्हाला, बघा कसं आली ती.
बर बर.
बायको, सांडल्याला फक्त एवढंच राहिले, एवढं देतो चुलत्याला, मग सांडल्याला सगळं संपतंय.
अरे सोकायच्या खाली चाललेलं मला दे तुझी तुझ्या तरा.
अय, काका नको, सॉरी काका, सॉरी काका, सोडा. होय, इच्छा गावात.
हा ए भावा, अरे का बोलतोयस?
अरे काय नाही, चुलता मागा लागलाय आपलं, चुलता मागा लागलाय मला मारायसाठी.
हा अरे भावा, घरात नाकलून दे की तुझ्या चुलत्याला.
अरे हाकलूनच द्यायचं आहे, पण कसं हाकलून द्यायचं काहीच कळना बघ.
अरे एवढं काय भावा, 2000 रुपये दे, गुंडासनी बोलवतो आणि तुझ्या चुलत्याला चोपायला लावतो, मग बघ कसा घर सोडून पळून जातोय.
चालतंय बाबा, ही तर 2000 रुपये आणि सांग गुंडासनी चोपायला.
ओकेच भावा.
चालतंय जा.
अय इधरा, ही म्हातारा पांढऱ्या केसाचं, जावा आणि ठोका त्याला.
ओके, काम झालं म्हणून समजा.
ए म्हाताऱ्या, मस्ती आलायस काय?
सॉरी सॉरी पाहुणे.
अरे बघताय काय? हाणार.
बाय या लवकर, म्हातार लय डेंजर आहे, मारून टाकला मला. कोणाला?
सॉरी सॉरी भाई.
परत म्हण. आग रेडेगत
आणि आवाज कुकडी गत. ए माकडा, मस्ती आली की तुला?
तुझ्या तर
तुझ्या तर.
हा
शेट, त्याच्या आईला डाव बसला.
बुरट्या, तुझं कसलं गुंडला का बायकी बोड्याचं, गेलं ती पळून डंगा नालवत.
सॉरी भावा.
जा, सॉरी बाबा, जातो घरला मी. ऐच्या गावात.
अहो, मारलं काय काकानं तुम्हाला?
नाही नाही मारलं.
वाय इकडे इकडे मारत नाही. बस इथं काहीतरी सांगायचं तुला.
काय हो काका?
अरे आपल्या गावात हायवे कडाला तुझी 5 एकर जमीन आहे, त्याच्या कडाला माझी बी 5 एकर जमीन आहे का नाही?
हो आहे की मग.
मग मी विचार करत होतो, मला तर पोरबाळ नाही, माझ्या वाटणीची 5 एकर जमीन तुझ्या नावावर करायची.
काय? अहो, जावा काकांजींसाठी मटण आणा जावा.
आणतो आणतो.
नुसता विचार करत होतो म्हटलं.
मग नुसती दोन अंडी आणा जावा. थेरडा नुसता विचार करताय.
पण मी आता 100% ठरवलंय की जमीन ह्याच्याच नाव करणार.
अहो बघताय काय, जावा काकांसाठी मटण आणा जावा.
आणतो आणतो. पण काका खरंच तुम्ही देव माणूस आहे काका. खरंच.
आहा हा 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 हा. पोरा नुसतं जमीन नाव करतो म्हटलं तर पाय दाबायला लागलास. खरोखर जमीन नाव केलं काय दाबशील?
नरडा तुमचं, डोकं डोकं तुमचं.
हा हा दाब की मग दुखतंय बाय. अरे पडशील बा.
दाबतो दाबतो.
आहा आहा आहा. अरे मी दुबार करशील, जमीन कोण नाव करणार परत?
हा हा तुम्हीच तुम्हीच.
हा हा दाब दाब दाब. हा हा हा. सुनबाई माझ्यासाठी काहीतरी गोडधोड दे, गुलाबजाम आंबा बिंब आणि काहीतरी.
हो हो करते, या आतमध्ये.
म्हाताऱ्याला खाया घालावायच काहीतरी.
चला चला, हळू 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 हळू
अरे आल आल पालशील की मला.
हळू हळू.
आहा, कुठनं सुरुवात करू कळ ना खायला.
केळापासून करा सुरुवात, खावा लवकर जरा.
खातो खातो.
हा बर्फी खा, बर्फी. हा हे खावा, ही चिक्की खावा. हा ही पण खावा, खावा सुट्टी देऊ नका. हा आणि चालू का? भावा माझा चुलता तिची 5 एकर जमीन माझ्या नावावर करणार आहे, पण कवा करणार काय समजून झालंय बघ. काय तर आयडिया दे मला.
भावा एक काम कर, चुलत्याला मंजुळाच्या प्रेमात जाळ्यात अडकीव आणि मंजुळाकडं जमिनीच्या कागदपत्रावर चुलत्याचा अंगठा घे.
भावा एक नंबर आयडिया आहे, पण ही मंजुळा कोण?
चल धाव तू.
बरोबर चल.
ए मंजुळा,
काय रे टॉनिक या,
हे जो तुझ्याकडे काम आहे.
काय काम आहे?
काय नाही, माझ्या चुलत्याला तू प्रेमात जायत अडकीव.
कुठे जाळ ती लागलं अडकवती?
अगं तसं अडकीव नव, तू माझ्या चुलत्याला तुझ्या प्रेमात खुळ कर.
हा खुळ कर, म्हणजे ती लागू दे दगड घेऊन माझ्या माग.
अगं ह्याच्या चुलत्याला खोट्या प्रेमात अडकव असा म्हणतो येऊ.
असं वय, बर बर चालतंय की, पण मला काय मिळणार?
तुला 5000 रुपये देतो बघ.
हे हे नाही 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 नाही,
बरं ठीक आहे, 7000 देतो.
1800 रुपयाच्या आत मी 1 रुपया घेणार नाही. अशा शिकली नाही म्हणून काय झालं, मी मला कोण सुद्धा गंडवू शकत नाही पैशाच्या बाबतीत.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, देतो तुला 1800 रुपये.
हा बर बर चालतंय. तुझा चुलता कुठं आहे?
चुलता 5 मिनिटात इथं घेऊन येतो, थांब इथंच.
हा बर बर चाल.
आलो आलो, चल रे. काका काय बसला इथं, चला जरा बाहेरनं फिरून येऊया.
असं म्हणतोस मी, चल जाऊया मग.
चला चला, बिगी बिगी जाऊ. बरं काका, काका माझ्या नावावर जमीन कवा करताय?
करतो की पोरा लवकरच.
बर बर
बर पोरा जा तू, माझं जरा काम आहे, आलोच.
बर बर चालतंय.
हे नाव काय तुझं?
मंजुळा नाव आहे माझं.
मी शामू. आवडलीस मला तू
इश, मला पण तुम्ही आवडला.
खरंच. ये तुझ्या गळ्यात मंगळसूत्र, तुझं लगीन बिगीन झालंय काय?
नाही आव, शोला घातलंय, पोरं मागे लागते ती म्हणून. तशी मला म्हातारी माणसंच लय आवडते ती, स्वभावाने चांगली असते ती.
मी बी स्वभावानं लय चांगला आहे बघ.
मंजुळा, हे मंजुळा,
आता बघा माझा भावाला.
माफ करा मला, मी काय केलं ना, मी नुसतं उभा होतो इथं.
हा, कोण आहे?
अहो ते आंधळा आहे, त्याला काही दिसत नाही.
आंधळा मी पकडीच. तू तर म्हणलीस आंधळा आहे, मारलं कसं मग?
अहो आंधळा आहे म्हणलं, बहिराय म्हणलं नाही. जवळ गेल्यावर हाणणारच की.
मला मारलं काय? याला दाखवताच आता. या अगे तू तर म्हणली जेव्हा आंधळा आहे, पण ह्यो तर मला नेम धरून टिपाय लागलाय.
अव आंधळा असलं तरी माणसाच्या हालचालीवरून ओळखतो ती माणूस कुठं आहे.
असं आहे वे. मी जातो बाई.
अहो उद्या सकाळी 9 वाजता खालच्या शेडवर भेटू.
बर बर जातो, नाही तर मारायचा मला त्यो.
अहो तुमचा चुलता झोपलाय तोपर्यंत जमिनीच्या कागदपत्रावर अंगठा घ्या की.
हा भारी आयडिया, घेतो, थांब लागलीस. हुशार आहेस की तू.
मंजुळा आता कुठं जाशील? गावलीस का नाही मंजुळा? अगे मंजुळा गेलेलीस मंजुळा.
सोडा मला.
अगं मंजुळा थांब, कुठं जातेस? कुठं जातेस मंजुळा?
अहो चला चला.
अगं काय सारखी पाणी पित्यास मंजुळा?
मंजुळा, ही तर जमिनीची कागदपत्र, जा आणि माझ्या चुलत्याचा अंगठा आण.
चाकू कुठे आहे?
चाकू कशाला?
अंगठा कापून आणायचा ना हो का?
अगं कापून आणायचं ना व. या शाईच्या पॅडवर चुलत्याचा अंगठा टेकवायचा आणि या कागदपत्रावर छाप उठवून आणायचा अंगठ्याचा. जा लवकर, कळलं का?
हा कळलं कळलं, जाते.
बर बर, लवकर जा.
कवायाची मंजुळा.
आहो आले मी.
मंजुळा आलीस मी तू? हा? आणि पिशवीतनं काय आणलंयस?
तुमच्यासाठीच काय तर आणलंय. डोळे झाका बरं.
बर बर.
उघडायचं नाही मी सांगितल्याशिवाय.
नाही उघडत, दाखव काय आहे ती. दाखव की गे. अगं अगं नख पॉलिस आहे का काय?
डोळे उघडू नका बरं का.
हा गुदुगल्या होती त्या बघ.
मी सांगितल्याशिवाय उघडायचं नाही.
हा पेडिक्युअर करतेस का काय ग? मंजुळा भारी वाटलंय बघ. सांग की काय आहे? उघड का डोळे? हा? कुठे गेली मंजुळा? नुसत्या गुदुगल्या करून गेली काय? हा मंजुळा.
मंजुळा झालं काम?
झालं.
येस. हा एवढा मोठा अंगठा, चुलत्याचा अंगठा आहे का बिबट्याचा अंगठा आहे?
नक्की हाताचाच अंगठा उठवलायस नव्ह का?
हे नाही बाबा, पायाचा अंगठा उठवलाय.
काय सत्यानाश केला सगळा, चुलत्याच्या हाताचा अंगठा नाश होता.
ए तू कधी सांगितलं होतं हाताचा का पायाचा अंगठा म्हणून?
आईच्या गावात अवघड आहे. जाऊ तुम्ही, जायला घेऊन जा, तू जा बुरट्या.
सॉरी भावा.
जा.
बर काका, तुमची जमीन माझ्या नावावर कवा करताय?
अरे पोरा, जेव्हा तुझं वर्तन मला चांगलं वाटेल तेव्हा तुझ्या नाव करणार बघ.
बर बर.
आहो आत या जरा.
काय ग?
अहो तुमचा सोन्याचा गोप काकांना द्या की, खुश होऊन जमीन नावावर करतील आपल्या.
बर बर, भारी डोकं चालतंय बघ तुझं. आलं घेऊन. चल. काका काका.
काय रे पोरा?
ही जरा माझा सोन्याचं गोप तुमच्यासाठी.
अरे कशाला रे पोरा, कशाला?
अहो काका घाला हो, तुमचं वय झालंय आता. घाला घाला काका.
अरे नको नको.
अहो घाला घाला काका. हा मस्त दिसते बघा.
पोरा, अरे मन जिंकलं माझं.
होय काका.
आत्ताच वकील साहेबाला फोन करून सांगतो, उद्या कागदपत्र घेऊन या, जमीन माझ्या पुतण्याच्या नावावर करूया.
बर बर, सांगा सांगा.
बर बर.
काढा की मोबाईल लवकर.
फोन कुठं आहे?
यो यो यो.
वाटत. हॅलो, हा वकील साहेब, आपण कागदपत्र केले ते घेऊन या उद्या पुतण्याच्या घरला आमच्या. हो हो.
काका.
पोरा येतो मी, काळजी घे तुझी आणि सोनबाईची.
काका राहिला असता 4-5 दिवस अजून इथे.
नग नग, वकील साहेब यायला लागले, ती कागद वागता देतो तुला आणि जातो तसंच.
बर बर, चालतंय.
हे बघा आलंच वकील साहेब.
नमस्कार शामराव काका.
नमस्कार.
नमस्कार.
या दोघांनी पटापट सह्या करा आणि अंगठ मारा, मला पुढच्या कामाला जायचंय.
बर बर.
काका तुमचा डावा अंगठा उठवा इथे. इथं उठवा, इथं उठवा. काका तुमचा अंगठा झालं. वैभव सर तुम्ही या, सह्या करा पटापट.
हा करतो करतो.
हा
ओके झालं का?
झालं झालं. ही एक प्रत तुमच्याकडे ठेवा आणि काका ही एक प्रत तुमच्याकडे ठेवा.
पोरा निघतो आता मी.
बरोबर. अगं पाय पड की काकांच्या.
सुखी संसार करा, येतो.
Okay okay.
वैभव साहेब, तुमच्यासारखा दानशूर माणूस या जगात कोण नसेल.
म्हणजे?
अहो तुम्ही तुमची स्वतःची जमीन तुमच्या चुलत्याच्या नावावर केली सा.
ए गप्प आहे, चुलत्यानं माझ्या नावावर जमीन केल्या तिची.
अरे बुरट्या नीट वाचून बघ, तू तुझी जमीन तुझ्या चुलत्याच्या नावावर केली आहेस.
काय?
हा
काका फुकणीच्या थांब, अरे थांब सकाळीच्या मला का ठेवलं माकडा.
अरे अरे सोड मला.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.